नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज आपली आजी सुंदर अशी अभंग म्हणणार आहे. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण अभंगाला सुरुवात करूया.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला. विठू विटेवरी हात कटेवरी, विठू विटेवरी हात कटेवरी, चंदनाचा टिळा यांनी लाविला, चंदनाचा टिळा यांनी लाविला, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला. निसून पिवळा पितांबर गळ्या वैजंती माळा, निसून पिवळा पितांबर गळ्या वैजंती माळा, मोतियेचा तुरा यांनी खोविला, मोतियेचा तुरा यांनी खोविला, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला. नामा म्हणे देवा घ्यावे भोळी सेवा, नामा म्हणे देवा घ्यावे भोळी सेवा, सावतांच्या हृदयी देव राहिला, सावतांच्या हृदयी देव राहिला, पण ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला विटेवरी, ऊभा कसा राहिला.